कोविड सेंटर म्हणजे आम्ही जेव्हा कर्जत, जामखेड, शेवगाव, पाथर्डी तिकडे फिरतो तर निलेश लंकेंचा परिचय काय असं जेव्हा त्यांना विचारतो तेव्हा ते सांगतात की कोविड काळात या माणसानं खूप काम केलंय आणि ते बघून आम्ही मतदान करणार. पण प्रश्न त्यापुढे असा निर्माण होतो की जे आता काही बातम्यांमधून ज्या माहिती समोर येतात, कोविड सेंटरला तर सगळा पैसा सरकारने पुरवला होता.
कोविड सेंटर हे निलेश लंके प्रतिष्ठाननी हे कोविड सेंटर चालवलं आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नावाने. जर सरकारचा पैसा घेतला असता, आम्ही कोविड सेंटर कुठल्या नावाने चालवलो?
हम्म.
प्रतिष्ठानच्या नावाने. प्रतिष्ठानला एखादी तरी अकाउंटला एंट्री पाहिजे ना, का शासनाने आम्हाला एखादा चेक दिला, ह्या असं असं बिल आम्ही सादर केलं, तर बिलाच्या बदल्यात आम्ही आम्हाला एखादा चेक दिला, असं एक तरी उदाहरण पाहिजे ना.
हम्म.
ज्या एरियात आम्ही कोविड सेंटर चालू केलं त्या ठिकाणच्या शासकीय क कर्मचाऱ्यांनी काही मदत केली, ते त्यांचं कर्तव्य होतं ना, कारण शासनावरला भार कमी होत होता ना. तर आम्ही गोळ्या औषध आणले, आम्ही सगळं काही मटेरियल.
हम्म.